एका नदीच्या ओघवतीच्या तीरावरती बहीण आणि भाऊ बसलेत. बहीण 11-12 वर्षाची, तिचा छोटा भाऊ 4-5 वर्षाचा. मुलाला भूक लागली आहे आणि मुलगा सांगतोय, दीदी मुझे रोटी चाहिए, भूक लगी है, रोटी दो दीदी. भूक लगी है, रोटी दो दीदी, म्हणून रडाया लागे. भूक लगी है दीदी, दीदी मुझे रोटी चाहिए, 2 दिन से मैं भूखा हूं. बेटा कुमार, बेटा कुमार, या नदीच्या काठची किलवराच्या रंगाची, किलवराच्या आकाराची पानं आंबट आंबट असतात ना, ती आपण पोटभर खाऊया आणि पाणी पिऊया. बघ ही पानं खाल्ल्यावर पाणी कसं गोड लागतं. दीदी मैं 2 दिन से यही पत्ते खा रहा हूं. बेटा अरे पण घरात भाकरी नाही झालेल्या रे, आई बाबांना त्रास द्यायचा का सांग बरं? नाही आहे रे घरी, घर में कुछ नहीं है, मैं भी यही खाऊंगी, आप भी यही खाऊंगी. नहीं नहीं मुझे रोटी चाहिए. रडतोय. हो भूक लगी है रोटी दो दीदी, म्हणून रडाया लागे. गोष्ट तुला सांगू का वदते, गोष्ट तुला सांगू का वदते, बाळा घेऊन इकडे ये. हा, हा, रामा साधोजी राजा राम कहो जी. बेटा कुमार, 2 दिवसात यमन आहे, 2 दिवसात आपल्या घरात भाकरी नाही रे झाली. आई बाबांना त्रास द्यायचा का? आपण समजून नको का वागायला बाळा? मुझे रोटी चाहिए. कुमार कहाणी सुनोगे एक? लहान मुलांना गोष्टी खूप आवडतात. अहो लहान मुलांनाच काय, मोठ्यांना पण आवडतात, म्हणून एवढ्या सिरियल चालतात. कहाणी सुनोगे? कितीही महत्वाच्या वेळेला गोष्ट सांगा की मुलं म्हणतात चालेल चालेल सांगा, लेकिन कहानी होने के बाद मुझे रोटी चाहिए. देखा जाएगा, पहले तो कहानी सुनो. आणि हिनं सांगायला सुरुवात केली. ऐक बेटा, ऐक एक राजा होता, राज्य ही महान, ऐक एक राजा होता राज्यही महान, धर्म करी जणू की दुसरा धर्मराज जाण. राज्य करी जणू की दुसरा धर्मराज जाण. ऐक एक राजा होता राज्यही महान. ऐक एक राजा होता राज्यही महान. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. राजा बेटा, आपल्या भारतामध्ये एक महान राजा होऊन गेला. किती गरिबी, आपलीच माणसं परक्यांना मिळाली म्हणून त्या राजाला परागंदा व्हावं लागलं, पळून जावं लागलं आणि रानात राहतोय, झोपडी बांधून राहतोय. अरे नसे जरी वैभव काही करी अन्नदान, गरिबी होती, काही नव्हतं तरी दारात आलेला अतिथी कधी विनमुख जाऊ नये याची तो काळजी घेत असे, जंगलात असताना सुद्धा. एकदा काय झालं, काय जाहले ना कळले राज्य हरविले, अरण्यात त्या राजाने झोपडेच केले. नसे जरी वैभव काही करी अन्नदान. आणि एकदा काय झालं, काहीच नाही रे घरी. राणी म्हणाली, तुम्ही जरा शिकार करून आणाल का, मग मी शिजवून पोरांना काहीतरी करून वाढीन. खूप खूप फिरला तरी ना मिळाली शिकार. कुमार ऐकतोय, त्या आपल्या बहिणीच्या मांडीवर निजलाय, त्या बहिणीचं तोंड भावाकडे आहे, भावाचं तोंड बहिणीकडे आहे, आणि एकाग्रतेनं मुलं एकाग्रतेनं कथा ऐकतात, दुसरा विचार नाही करत त्यावेळेला ते एकाग्रतेनं. खूप खूप फिरला तरी ना मिळाली शिकार, शिकारच मिळाली नाही. मग शेवटी राणी स्वतः बाहेर पडली आणि जंगलामध्ये नाचण्या असतात ना, रान नाचण्या, त्याच्या अशा बिया काढून आणल्या आणि वरवंट्याने एका दगडावर अशा ठेचल्या आणि त्या चोथ्याच्या भाकरी केल्या. खूप खूप फिरला तरी ना मिळाली शिकार, रान नाचण्यांची केली भाकरी भिकार. बेकार भाकरी, पण भूक लागल्यावर काय करणार. आणि त्या राजाला थोडं एका दुसरी मिळाली, राणीला एका दुसरी, काय मुलं होती त्यांना एका दुसरी. आणि राजानं विचार केला, इथे बसण्यापेक्षा आपण पुढे जाऊया आणि नदीवर बसूया खायला. म्हणून एकटा राजा उठला, त्यानं पत्रावळीमध्ये भाकरी घेतली आणि तिथे जाऊन बसला, दगडावर भाकरी ठेवली. त्याला वाटलं आपण हिंदू आहोत, हिंदूंनी पाण्याशिवाय जेवायला बसायचं नसतं, आणि म्हणून त्यानं द्रोण बनवला आणि द्रोण घेऊन तो पाण्यामध्ये पाणी आणायला उतरला. इतक्यात एक कावळा आला आणि कावळ्यानं ती भाकरी उडवून नेली, पळवून नेली. एकदम मुलगा उठून बसला, अशी कशी पळवून नेली, कारण त्याला भूक लागली होती ना, अशी कशी पळवून नेली.
तो खाली गेला होता ना राजा, आणि त्या दगडापासून त्या पाण्यापर्यंत अंतर होतं. कावळ्याला तेवढी संधी मिळाली आणि ती भाकरी कावळ्यानं उडवून नेली, पळवून नेली. यांना विचारलं, मग राजा रडायला लागला का ग ताई, राजा रडायला लागला का ग? ती मुलगी म्हणाली, बेटा रडायला काय तो तुझ्यासारखा नव्हता, तुझ्यासारखा वेडा नव्हता, तुझ्यासारखा वेडा नव्हता, तुझ्यासारखा वेडा नव्हता. भूक म्हणून जो रडतो, भूक म्हणून जो रडतो, भूक म्हणून जो रडतो, हो तुझ्यासारखा वेडा नव्हता, तुझ्यासारखा. मी पण कोठे रडतो ताई, मी पण कोठे रडतो ताई, मी पण कोठे रडतो ताई, म्हणून डोळे पुसतो राम, म्हणून डोळे पुसतो, तुझ्यासारखा, तुझ्यासारखा, तुझ्यासारखा वेडा नव्हता, वेडा नव्हता काही तुझ्यासारखा. छोटी छोटी गोष्ट झाली की रडत, भूक लागली की रडायचं, ताण लागली की रडायचं. लहान बाळं रडतात अशी, शहाणी माणसं अशी नाही रडत. लगेच मुलानं डोळे पुसले, डोळे पुसले. मी पण नाही रडत दीदी, मुझे रोटी नहीं चाहिए, मैं पत्ते खाने के लिए तैयार हूं. दोघही मुलं त्या पाण्यात उतरली. तेथे किलवराच्या आकाराचे असणारे आंबट आंबट पानं आपण खाल्ली असतील लहानपणी, मी खाल्ली आहेत. अशी पोटभर पानं खाल्ली. एकदा दाखवून ठेवलं होतं आई बाबांनी, भूक लागली ना तर ही पानं खात जा. पोटभर पाणी प्याले आणि घरी आले. घरी आली बाळा बघत निजला बाळ सगुणी. रानवेलीच्या फुलांची माळ केली, ती गळ्यात घातली, आपल्या भावाला असं खांद्यावर घेतलं. घरी आली आणि चाऱ्याच्या गवताच्या अंथरुणावर त्याला झोपवलं. शाल एक दोन चार उरल्या होत्या, त्यातली एक शाल घातली आणि थोपटतीये. गळा घाली माळा बघत बसला निजला बाळ सगुणी, पित्या ते जो पाही बघत बसला संचित मनी, पुसे त्या जावोनी धवल कलिका ती त्रिभुवनी. तिनं एकदम बाहेर पाहिलं, तिचे वडील म्हणजे महाराणा प्रताप डोक्याला हात लावून बसले होते. तिनं पाहिलं माझे वडील असे कधी बसत नाहीत, किती मोठं संकट आलं तरी याच्यावर मी मात करीन. डोक्याला हात लावणं म्हणजे आता मी काही करू शकत नाही असं हतोत्साह होऊन बसणं, डोक्याला हात लावणं, आता काय करणार. पण असे कधी राज्य गेलं तरी सुद्धा असे बसले नाहीत. आज डोक्याला हात लावून का बसलेत? म्हणून मुलगी धावत धावत आली आणि गपकन वडिलांच्या पाठीवरती अशी मिठी घातली. बाबा, पिताजी, पिताजी, क्या हो गया, क्या हो गया. बाळाला असं करून मांडीवर घेतलं, गालावरती असं केलं, बाळा कशी आहेस तू? बाबा डोक्याला हात का लावला होता? बोला. बेटा तुला कळणार नाही, तू लहान आहेस अजून, तुला ही मसलत राजकारणातली कळणार नाही. मला सांगा, मी प्रयत्न करीन, निदान सांगा तरी. बाळा काय सांगू? अतिथी द्वारी आला. आता थोड्याच वेळापूर्वी एक अतिथी दारात आला, तो म्हणला मी 4 दिवसाचा उपाशी आहे राणाजी, मी तुमचं नाव ऐकून आलोय, मी आंघोळ करतो ओघवतीवर नदीवर आणि पटकन परत येतो, मला काय असेल ते खायला द्या. अतिथी द्वारी आला, अन्न नसे आज सत्व जाईल. नाही म्हणायची वेळ आली आहे. काय करू सांग मुली, नाही म्हणताच वंश लाजेल. सगळे राजपूत घराणं, दारामध्ये आलेला प्रामाणिक अतिथी कधी विनमुख गेला नाही ज्या घरातनं, त्या घराण्यावर त्या माझ्यावर वेळ आली नाही म्हणायची, म्हणून मी डोक्याला हात लावून बसलोय ग. पिताजी इतना ही ना, इतकी छोटी गोष्ट आहे ना, आत्ता देते मी आणून भाकरी, आत्ता देते. म्हणून पोरगी धावत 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 गेली आणि समोरच्या वडाच्या पिंपळाच्या पोटरीमध्ये ढोलीमध्ये लपवून ठेवलेल्या 2 भाकरी ज्या वाळल्या होत्या 2 दिवसापूर्वीच्या, त्याच्यावरती चटणीचा खडा झाला होता वाळून, पत्रावळीत गुंडाळलेलं ते आणलं, त्याच्यावरच्या मुंग्या करून झटकल्या आणि आणून दिल्या आणि त्याला सांगितलं पिताजी हे द्या त्याला, आणि त्या अतिथीला सांगा अतिथी महाराज घासभर खा, घडीवर विश्रांती घ्या, पुन्हा उद्या येऊ नका, उद्या देण्याकरता आमच्याकडं काही नाहीये, एवढं सांगाल बाबा. वेळ साजरी झाली याचा इतका आनंद झाला याला की अरे आबरू वाचली आपली. आणि यानं तो अतिथी आलाच, त्याला भाकरी दिली आणि सांगितलं अतिथी महाराज घासभर खा, घडीवर विश्रांती घ्या. तोही 4 दिवसाचा उपाशी होता, त्यामुळे वाळलेल्या भाकरी सुद्धा त्याला गोड लागल्या. ही मुलगी आतमध्ये येते, कुमारला थोपटते आणि सांगते बाळा सकाळी मी तुला भाकरी नाही म्हणाले, थोड्या वेळानं तुला कळेल की मी तुला न दिलेल्या भाकरी अतिथीला दिल्या, पण लक्षात ठेव बाळा, या जगामध्ये तीच मुलं मोठी म्हणवली जातात जी आपल्या घराण्याला ललामभूत ठरतात. मुले याचसाठी जगी मागताती कुळातील होवोत त्या जगज्योती, कुलांगार अंगार होऊन गेले, पुसेना कुणी जन्मले आणि मेले. गाढवांना मुलं होतात, डुकरांना मुलं होतात, पण त्यांची कुणी नावं ठेवत नाहीत. नावं पाळण्यात घालून नावं ठेवली जातात ती माणसांच्या मुलाची, याकरता की मुलांनी या घराण्याचं नाव उज्ज्वल करावं.
बरं, म्हणून मी त्याला दिली. बरं, कुमारला हे कळत नव्हतं, कारण कुमार गाढ झोपलेला होता. जागा असता तरी कळलं नसतं, कारण हे कळायचं त्याचं वयच नव्हतं. अतिथीनं दोन भाकरी खाल्ल्या, खूप गोड लागल्या त्याला, कारण त्याला कडकडून भूक लागली होती. घटघट घटघट पाणी प्यायला, आशीर्वाद दिला आणि तो निघून गेला. आता राणा प्रताप विचार करतोय, 2 दिवसापूर्वी भाकरी झाल्या होत्या, सगळ्यांच्या वाट्याच्या संपल्या, हिच्या शिल्लक कशा? म्हणजे पोर 4 दिवसाची उपाशी आहे वाटत. काय माझी पोरगी आहे. सकाळी चेतकला मी नदीवर घेऊन गेलो होतो धुण्यासाठी आणि पाणी पाजण्यासाठी, तेव्हा त्यांचा संवाद मी ऐकला. हिनं आपल्या सख्ख्या भावाला भाकरी दिल्या नाहीत, पण अतिथीला भाकरी दिला. अरे काय माझी पोर आहे. म्हणून हाक मारली, शाबासकी, पाठीवरती शाबासकी द्यावी म्हणून हाक मारली, बेटा चंपा बाहेर आओ. आई अब्बी आई पिताजी असं म्हणून धावत निघाली. पण फाटलेल्या परकराचा एक भाग त्या उमऱ्याला असणाऱ्या खिळ्याला अडकला आणि एकदम पोरगी गरकन गोल फिरली आणि दगडावर डोकं आपटलं आणि मरून गेली. राणाजी धावले, पटकन मांडीवर घेतलं तिला. इतकं भळाभळा रक्त वाहिलं होतं, काही क्षणात ही गोष्ट घडली होती. बेटा बेटा चंपा बेटा जागी हो, जागी हो. राणी आतनं धावत आली, पाणी पाजायचा प्रयत्न करते, पण मुलगी तर मरून गेलेली. आता मात्र राणा प्रतापांना वीट आला. अरे काय मिळवलं मी या अकबराशी भांडण करून? मी एकट्यानेच सगळं भांडण करायचं, बाकीच्या सगळ्या लोकांनी त्या शत्रूला मिळून जायचं. हिंदू धर्माची ध्वजा काय माझ्या एकट्याच्या खांद्यावर दिली आहे? राणी आता बेत निश्चित झाला. असा जातो आणि अकबराला सांगतो शरण यायला तयार आहे, निदान एक मुलगा आहे उरलेला, त्याला तरी मी 2 घास खायला घालू शकेन. बात पक्की, हिंदू धर्माची माझ्या ध्वजा माझ्या एकट्याच्या खांद्यावर आहे काय? श्रोते हो, एवढं वाक्य राणाजींच्या मुखातून निघालं आणि इतिहासातली नवलकथा घडली. मेलेली मुलगी पुन्हा जागी झाली. हळूच उघडी नेत्र पाहते तोडी, हळूच उघडी नेत्र पाहते, पित्या पालवी दोन्ही हाते, दीर्घस्वरे हुंकार देते, कीर्ती कन्यका बोलली. बाबा, पिताश्री, क्या बोल रहे थे अभी आप? अरे बेटा चंपा तू जागी आहेस? राणी, राणी हिला काही नाही झालेलं, हिला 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 पाणी पाज. पाण्याचं भांड घेऊन, मातीचं भांड घेऊन राणी जवळ आली. माँ मुझे पानी नहीं चाहिए. अब भी क्या बोले पिताजी आप? काही नाही बेटा, कुठं काय काय आत्ता काय म्हणलात तुम्ही? हिंदू धर्माची ध्वजा माझ्या एकट्याच्या खांद्यावर दिलेली नाही म्हणलात ना? शत्रूचं नाव घेऊन त्याला शरण जातो म्हणलात ना?
बाबा, आतापर्यंत आमच्या समोर देशभक्तीचं जे निरूपण तुम्ही करत होतात ते आम्ही आत्मसात करायचं आणि तुम्ही मात्र त्याच्या विरुद्ध वागायचं. शपथ घ्या माझ्या रक्ताची आणि म्हणा, जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत वारिता वारिता मरेन, बरं, शत्रूला संपवेन, पण कधी शरण जाणार नाही, अशी शपथ घ्या माझ्या रक्ताची. हो बेटा, त्या एकलिंगजीची शपथ घेऊ नका. मगाशी बोललात ते बोलण्याची इच्छा तुम्हाला एकलिंगजीनं दिली ना, माझ्या रक्ताची शपथ घ्या. रक्त थोडंसं घेतलं तिचं आलेलं, कपाळाला लावलं आणि सांगितलं, मानेवर हात ठेवला, गळ्यावर हात ठेवला आणि सांगितलं, बेटा मी कधी शरण जाणार नाही. राजस्थान सगळा जिंकण्याचा मी प्रयत्न करेन जोपर्यंत देहात प्राण आहे तोपर्यंत, पण शत्रूला आणि शत्रूच्या विचारांना मी कधी शरण जाणार नाही. हा हिंदू धर्म, भारतीय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म टिकवण्याकरता मी मरेन आणि जगेनही त्याकरता. झालं बेटा समाधान? येते मी पिताजी, येते मी. कुठे येते बेटा? बाबा, मगाशी मी पडले ना तेव्हा दोन कोणीतरी असे देवदूत वरून आले आणि त्यांनी माझ्या अंगावर फास टाकला. माझा सूक्ष्म देह घेऊन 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 ते निघाले आणि क्षितिजापर्यंत मी पोचले. इतक्यात माझ्या कानावर तुमचं वाक्य आलं की मी शत्रूला शरण जाणार आहे. बाबा, तुम्ही आजपर्यंत जे आम्हाला शिकवलं, देहं वा पातयेत अर्थं वा साधयेत हे शिकवलं, तुझे कारणी देह माझा पडावा, चांगल्या कार्याकरता मरण यावं असं शिकवलं, आणि तुम्ही स्वतः आपल्या वाक्याला हरताळ फासत होतात. मला लक्षात आलं, माझ्या प्रेमामुळे तुम्ही तसं बोललात, माझ्या प्रेमाकरता तुम्ही तसं बोललात, म्हणून मी समजूत घालायला परत आले, ते तिथे थांबलेत. मला परत गेलं पाहिजे, हा राजपुतीचा शब्द आहे, मला गेलं पाहिजे. येऊ बाबा? नको बेटा. बाबा आईला सांभाळा. हा, आणि कुमार जागा होईल आणि तो म्हणेल दीदी कहा है? त्याला सांगा दीदी अब नहीं आएगी, दीदी अब नहीं आएगी. आणि हो, उद्या जर आपल्या घरी भाकरी झाल्या ना तर माझ्या वाटच्या दोन भाकरी कुमारला द्या बरं. येते मी, येते मी. आणि म्हणून मुलीनं मान टाकली. बेटा चंपा जागी हो, बेटा चंपा जागी हो. त्यांना वाटत होतं मांडीवर मेले मूल, मांडीवर मेले मूल, परी ते तिच्या जीवाचे फुल, वाटत होते तिजला राजहंस माझा निजला. घळाघळा डोळ्यातनं पाणी वाहते सर्वांच्या. इतक्यात भिल्ल राजाची साद आली, राणाजी गुल हो जाओ गनीम आया है, राणाजी गुल हो जाओ गनीम आया है. रानातल्या वनातल्या भिल्लांनी मदत केली आहे यांना. अकबराचे लोक निघालेत राणाला पकडायला, पटकन निघून जा, अजून निबिड अरण्यात जा. मेलेल्या मुलीचं प्रेत आपल्या खांद्यावर घेतलं राणाजींनी. झोपलेला मुलगा कुमार राणीनं आपल्या खांद्यावर घेतला. डाव्या हातानं झोपडी मोडून टाकली राणाजींनी, इथे काही खूण होती हे कळू नये म्हणून.
चेतकला पुढं घेऊन ओघवतीच्या नदीच्या तीरातीरानं असे निघाले निघाले निघाले. अर्धा तास झाला, एक तास झाला, 2 तास झाले. हळूहळू राणाजी गुल हो जाव ही जी साध होती भिल्ल राजाची ती कमी होत चालली आणि राणाजींच्या लक्षात आलं आता मी सुरक्षित आहे. त्या नदीच्याच काठी एक कपार पाहिली, एक छोटा डोंगर पाहिला, तिथे गुहा पाहिली. त्या गुहेमध्ये राणाजी शिरले. त्या मुलीचं प्रेत बाजूला ठेवलं, आपल्या हाताने ओली भुसभुशीत असणारी वाळू बाजूला केली, माती बाजूला केली, त्यामध्ये मुलीचं प्रेत ठेवलं. आपल्या अंगावरची शेवटची उरलेली शाल तिच्या अंगावर घातली आणि माती तिच्या अंगावर टाकायला लागली. या क्रूर माझ्या हाती टाकतो तुझ्यावर माती. राणी, काय केलं? भगवंतानी आपल्याला तारा दिला होता, आपण त्याची उल्का करून टाकली. भगवंतानी आपल्याला मोती दिला होता, त्याची आपण माती करून टाकली. ती ओली माती ओल्या मातीला परत देऊन टाकतो. खड्डा भरून पूर्ण झाला. एक मोठा दगड आणला त्यांनी आणि तो तिथे ठेवायला गेले. त्याबरोबर राणी म्हणाली, माझ्या मुलीच्या अंगावर एवढा मोठा दगड का ठेवताय? राणी, प्रेताला दगडाचं ओझं नसतं. माझी मुलगी केव्हाच मरून गेली आहे, मग हे कशाला करताय? कुणी कोल्ह्यानी कुत्र्यानी जमीन उकरून माझ्या मुलीचा देह छिन्न विच्छिन्न करू नये, खाऊ नये म्हणून मी हा दगड ठेवतो एक, आणि माझ्या या गरीब परिस्थितीत माझ्या मुलीची मी ही समाधी बांधतोय. यदा कदाचित आपल्या या भारतावरती पुन्हा हिंदूंचं राज्य आलं तर इथे एखादा मठ उभा राहील, एखादं मंदिर उभं राहील. दुर्दैवानं नाही आलं तर एखादा कीर्तनकार, एखादा प्रवचनकार इथं येईल, इथली माती तोंडात टाकेल, कपाळाला लावेल, डोक्यात टाकेल, डोक्यावरती टाकेल आणि म्हणेल, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की, ये मिट्टी नहीं ये कस्तुरी है. आणि गावोगावी जाऊन सांगेन. एवढ्या छोट्या मुलीला जे कळलं आज मोठ्या माणसांना कळत नाही हो. लक्षात ठेवाल, महाराष्ट्र म्हणला की शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आठवतात. बुंदेलखंड म्हटल्याबरोबर आपल्याला छत्रसाल आठवतो. त्याप्रमाणे राजस्थान म्हणलं की आपल्याला कोण आठवतं? महाराणा प्रताप. ही सगळी मंडळी आपल्याकरता मेली आहेत. आज हे रामाचं मंदिर आहे. आज या पद्धतीनं आपण कसं का असेना उत्सव साजरा करू शकतो, याचं कारण या लोकांनी आपल्या जीवाचं बलिदान राष्ट्राकरता दिलेलं आहे. हे राष्ट्राकरता जीवाचं बलिदान देणारं निरूपण त्यांनी कुठंतरी इम्बाईब म्हणजे मुरवून घेतलं असेल ना. पिढ्यानपिढ्या ही मंडळी ऐकत आली आहेत की राजपुताची पद्धत कशी आहे, प्राण जाय पर बचन न जाई. श्रोते हो, आज त्या त्या मुलीचं नाव चंपा, राणा प्रतापाच्या मुलीचं, त्या मुलीला नमस्कार करूया. अहो, सावरकर म्हणायचे, यज्ञी ज्यांनी देऊन निजशिर, यज्ञी ज्यांनी देऊन निजशिर, घडिले मानवतेचे मंदिर, परितयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. इतिहासाच्या पानामध्ये असे किती लोक देशाकरता, धर्माकरता, चांगल्या कार्याकरता मेले. मरणाकरता सुद्धा त्यांना उद्युक्त करणारं जर काय असेल तर देशभक्तीचं निरूपण.
आपल्या सगळ्या जीवनाला सावरणारं जर काय असेल तर त्या प्रकारचं निरूपण. म्हणून माझे समर्थ मूळपदामध्ये सांगतात, पुन्हा पुन्हा देशभक्तीचं निरूपण ऐका, राष्ट्रभक्तीचं निरूपण ऐका, देवभक्तीचं निरूपण ऐका, ब्रह्मज्ञानाचं निरूपण ऐका. सगळ्या स्तरावरची निरूपणं आपल्याला चांगल्या कार्याला प्रेरित करतात आणि आपल्याला जन्मही चांगला कसा व्यतीत करावा हे शिकवतात आणि मरणही कसं यावं याबद्दलही आपल्याला नियोजित असं कसं आयुष्य असावं याबद्दल प्रेरित करतात. इथेच थांबतो.